या पगाराला, पुढच्या पगाराला नवी साडी आणीन तुला, नवी साडी आणीन तुला. तू रडू नको, धीर सोडू नको, अशी वेड्या परी बळ.
तऱ्हेने सादर करत आहे. मी तर गैथुना गैथुना सासरवाडी, मी तर गैथुना गैथुना सासरवाडी, तटली गंमत गंमत ऐका ना थोडी. तथैनवनी मनी सासू दौडी, तथैनवनी मनी सासू दौडी, माले देखताच.
He passed away. The demise of Bharat Ratna Nobel awarded Dr. C. Venkat Raman. So it was one of the bad day for us. But I think since 1987, era of Congress government, they have started that 28th of February every year.
अध्याय निष्पत्ती आहेत. पहिली, पेशींच्या घटकांची कार्ये सांगतो. नामनिर्देशित आकृती काढून पोषणांच्या पद्धतीतील साम्य व फरक स्पष्ट करतो. आमच्या गटकार्याचा घटक आहे पेशी व पेशी अंगके.
Next question. स्तरनिहाय प्रश्नांचे किती प्रकार पडतात? 1, 2, 3, 4. स्तरनिहाय प्रश्नांचे किती प्रकार पडतात? 13 लोकांनी बरोबर उत्तर दिलेले आहे. प्रश्नाचे दोनच प्रकार पडतात, पण त्याचे एक दिवस त्यासाठी सेशन येतो. खाली बसा, दिसत नाही बाकीच्यांना, खाली बसा. पुढचा क्वेश्चन.
तीन नंबर तरी कंटिन्यू आहे.
WAJE सरच आहे. हिम्मत सर आणि SS यांनी एंट्री केलेली आहे. कळसकर मॅडम मागे गेल्या तुम्ही. आणि सरोजी सर काय झालं, कुठे ज्ञान कमी पडलं? तुम्ही तर ज्ञानवंत आहात. Last question, fast, very fast.
चुकीची जोडी ओळखायची. 22 लोकांनी बरोबर उत्तर दिलेलं आहे. आणि आता जो क्षण, या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहता की कोण विनर होणार, कोण पहिले 5 मध्ये येणार, तो निकाल आपण आता जाहीर करणार आहोत. बसा खाली. लवकरच
काहून टेंबे सेक्टरचे पहिले 5 विजेते कोण आहेत?
पहिले 5 विजेते. 3, 2. या सगळ्यांनी पुढे या. पाच लोकांनी पुढे या.
कळते अनप्रयोग जादूचे, शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व चांगले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.